Mumbai Ahmedabad महामार्गावर सलग तिसऱ्या दिवशी देखील वाहतूक कोंडी पाहायला मिळते. तिकडे विरारपासून घोडबंदरपर्यंत आणि चिंचोटीपासून अंजूर फाट्यापर्यंत म्हणजेच भिवंडी नाक्यापर्यंत मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक आहे. घोडबंदर परिसरातील गायमुख घाट आहे, त्या घाटामध्ये डांबरीकरणाचं काम सुरू आहे, त्यासाठी ही वाहतूक कोंडी झालेली आहे. आज रात्री 12 वाजेपर्यंत काम सुरू असणार असल्याचं देखील प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे मीरा भाईंदर वसई विरार जे पोलिसांचे CP आहेत त्यांनी आदेश काढला होता की सध्या या महामार्गावर अवजड वाहनांना प्रवेश देऊ नका. अवजड वाहनं जी आहे ती गुजरातवरून त्यांना पालघर किंवा मनोरच्या दिशेने तुम्ही डायव्हर्ट करा. परंतु असं असताना CPंच्या आदेशाला वाहतूक पोलिसांनी केराची टोपली दाखवलेली आहे आणि या वाहतूक कोंडीमध्ये मोठ्या प्रमाणात लोक फसलेले आहेत. अनेकांना दिवाळीच्या शॉपिंगसाठी मुंबईला जायचं आहे, कोणाला हॉस्पिटलच्या कामासाठी मुंबईला जायचं आहे, त्यामुळे लोकांनी जायचं कसं? तर दुसरीकडे रोरो सेवेचा पर्याय उपलब्ध असताना रोरो सेवेची रांग देखील वसई तहसीलदार कार्यालयापर्यंत आलेली आहे. जवळपास 100हून अधिक गाड्या ह्या रोरो सेवेसाठी वेटिंग आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसांनी जर कोणाला एअरपोर्टला जायचं असेल, अत्यावश्यक कामासाठी जायचं असेल, ज्यांना ट्रेनमध्ये जाणं शक्य होणार त्यांनी नेमकं जायचं कसं हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आज रात्री 12 वाजेपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होईल असं प्रशासनाने सांगितलेलं आहे, परंतु हा तिसरा दिवस आहे. रोज रडे त्याला कोण मरे अशीच अवस्था आहे मुंबई अहमदाबाद महामार्गाची आहे. 600 करोड रुपये खर्च करून आपण जे आहेत की तिकडे सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलं, परंतु ते पाण्यात गेलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण सांगितलं होतं की पावसाळ्यानंतर खड्डे बुजून पुन्हा परिस्थिती पूर्ववत करण्यात येईल. कामन भिवंडी रोडवर जर पाहिलं तर मोठे मोठे खड्डे आहेत आणि खड्ड्यामध्ये अनेक गाड्या देखील पलटी होतात, त्यामुळे त्या महानगरांना लोक आता कमालीचे संतापलेले आहेत.
रात से 3 बजे से हम जाते हैं गुजरात में, 3 बजे से फंसा हूँ, सोना सो भी नहीं रहा, खाना भी कुछ नहीं मिलता है ट्रैफिक में।